विधानसभा निवडणुका जिंकायच्या असतील तर अजित पवारांना महायुतीमधून बाहेर काढलं पाहिजे असं भाजपची थिंक टँक म्हणते. म्हणजे भाजपाची जी मुखपत्र आहेत त्यातून वारंवार एक नरेटिव्ह सेट केला जातोय की लोकसभा निवडणूक जी आहे ती आपण अजित पवार यांना घेतल्यामुळे हारलोय, त्यांना जर युतीमध्ये तसंच ठेवलं तर विधानसभेचा निकालही तोच लागेल असं सांगून अजित पवारांना बाहेर ठेवा असा एक सल्ला दिला जातो. खरं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ही तीच मागणी आहे, कारण अजित पवार महायुतीमध्ये आले आणि त्यांच्या जागा कमी झाल्या, मंत्रिपदं गेली, विधानसभेमध्येही तेच होईल आणि म्हणूनच अजित पवार भाजपालाही नको आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षालाही ते नको आहेत. मात्र महायुतीमधून अजित पवारांना बाहेर काढण्याची जी काही वेळ होती ती आता निघून गेलेली आहे. आता त्यांना बरोबर घेऊनच आम्ही तिघेही हे सरकार चालवण्यासाठी योग्य आहोत हे पटवून द्यावं लागेल. म्हणजे भाजपा, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना एकत्र येऊन सांगावं लागेल की आम्ही एक आहोत आणि आम्ही चांगल्या प्रकारे सरकार चालवू शकतो. मात्र मतदारांना ते किती पटेल हे महत्वाचं आहे. अजित पवार बाहेर पडणं आता अशक्य आहे. जर बाहेर पडले तर ते एकटे पडतील, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढू शकणार नाहीत, कारण सहानुभूती जी आहे ती शरद पवारांना आहे. जे अजित पवारांची विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जी काही वाताहात होईल त्याचा फायदा शरद पवारांना होणार आहे. खरं तर महायुतीमधून जर ते बाहेर पडले तर त्याचा फायदा हा शरद पवारांबरोबरच शिवसेना आणि भाजपालाही होईल. मात्र आता ते होणं शक्य नाहीये. त्यांना बाजूला करणं किंवा युतीमधून बाहेर काढणं ती वेळ जी होती ती निघून गेलेली आहे आणि म्हणूनच आता या एकूणच जे काही गोंधळाचं प्रकरण झालेलं आहे त्यातून महायुती कसा मार्ग काढते यावर बरचसं काही अवलंबून आहे. कारण अजितदादा पवार हे महायुतीमध्ये अवघड जागीचं दुखणं झालेलं आहे आणि ते कसं बरं करता येईल हाच मोठा महायुतीच्या नेत्यांपुढे प्रश्न आहे.